या आहेत जगातल्या सर्वात श्रीमंत राशी, जाणून घ्या कोणत्या आहेत राशी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. आपण आयुष्यात श्रीमंत आणि ऐश्वर्यसंपन्न असावं असं सर्वांनाच वाटत असतं. मात्र सर्वांच्याच नशिबात वडिलोपार्जित श्रीमंती असतेच असं नाही. काहींना आयुष्यात पैसा कमाविण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात, तर काहींना कधीच पैशांची चणचण भासत नाही. काही जण जन्मामुळे तर काही जण कर्मामुळे श्रीमंत होतात. धनवान होण्यासाठी जन्मापासून ऐश्वर्याचे विचार मनात असणं देखील फार गरजेचं आहे. यासाठीच जाणून घेऊया 12 राशींपैकी अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना पैशांची कमतरता कधीच भासत नाही. 12 राशीपैकी या राशींचे लोक जन्मापासून राजाप्रमाणेच जगतात आणि त्यांच्याकडे धनदौलत आपोआप येते. जरी जन्म गरिबीत झाला असेल तरी या राशीचे लोक आयुष्यात नक्कीच श्रीमंत होऊ शकतात. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. नवग्रहांमध्ये सूर्याला राजाची उपाधी प्राप्त आहे. या राशीचा स्वामीच राजा असल्यामुळे या राशीकडे धनदौलत भरपूर असते. ही रास मुळातच श्रीमंत असल्यामुळे या राशीच्या लोकांकडे पैसा आपोआप चालून येतो. सिंह राशीच्या लोकांना कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. जन्मापासूनच या राशीच्या लोकांना धनलाभाचा योग असतो. पण याचा अर्थ सिंह राशीचे लोक आळशी असतात असा होत नाही, कारण त्यांच्याकडे नेतृत्वगुण असतात, ज्याच्या जोरावर ते कमी वयात भरपूर यश मिळवतात. थोडक्यात सिंह राशीच्या लोक जीवनात श्रीमंत नक्कीच होऊ शकतात. शिवाय या राशीच्या लोकांकडे पैसा टिकविण्याचे देखील कौशल्य असते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना दिखावा केलेला मुळीच आवडत नाही. असं असूनही त्यांना सतत ब्रँडेड वस्तू खरेदी करण्याची आवड असते, कारण ते गुणवत्तेसोबत तडजोड करू शकत नाहीत. वृषभ राशीच्या लोकांकडे वडिलोपार्जित संपत्ती भरपूर असते, मात्र ते जाणीवपूर्वक आणि समजूतदारपणे त्या पैशांचे योग्य नियोजन करतात, ज्यामुळे त्यांचा पैसा दिवसेंदिवस वाढतच जातो. वृषभ राशीच्या लोकांना मौज मजा करणे, सतत फिरायला जाणे फार आवडते. वृषभ राशीचे लोक जे ठरवतात ते करून दाखवतात. कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर पैसा खर्च करायला देखील ते मागे पुढे पाहत नाहीत. कर्क राशी. कर्क राशीचे लोक प्रचंड भावनिक असतात, त्यामुळे मित्रमंडळी आणि कुटुंबासाठी ते मनमोकळेपणे खर्च करतात. यांच्यासाठी पैसा हा आनंद मिळविण्याचे एक साधन असते. परमेश्वर कृपेने या राशीच्या लोकांना आयुष्यात पैशांची चणचण कधीच भासत नाही. या राशीचे लोक स्वबळावर आपलं एक साम्राज्य निर्माण करतात. या राशीच्या लोकांच्या जीवनात अगदी लहान वयातच धनलाभाचे योग असतात, त्यामुळे या राशीचे लोक पैशांची बचत करत नाहीत. आलिशान जीवन जगण्यासाठी आणि कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी कर्क राशीचे लोक पाण्यासारखा पैसा खर्च करतात.
म्हणून कर्क राशीचे लोक असतात श्रीमंत. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना सुखसुविधांचे प्रचंड आकर्षण असते. दुसऱ्यांसोबत तुलना करण्याच्या नादात ते भरपूर पैसा खर्च करतात. वृश्चिक राशीच्या लोकांकडे स्वतः कमावलेल्या संपत्तीपेक्षा वडिलोपार्जित संपत्ती भरपूर असते, ज्यामुळे पैसा खर्च करताना ते जास्त विचार करत नाहीत. वृश्चिक राशीच्या लोकांना कमी पैशांमध्ये जीवन जगणे कठीण जाते, कारण त्यांना सर्व आलिशान गोष्टी आयुष्यात हव्या असतात. वृश्चिक राशीच्या लोकांच्या थाटमाटाच्या चर्चा दूरवर पसरलेल्या असतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.